पण सकाळी भूषणगड केला, आता वारुगडकडे आलोय. समोर बघताय तुम्ही वारुगड दिसतोय. वारुगडला जास्त काय चालायचा ट्रेक नाही, बऱ्यापैकी गाडी वर जाती. आणि घेऊ काय चालेल. गडाव कुठल्या साईडने गाडी जाते बघूया. आपण वाहनतळाच्या इथं आलोय, बघूया. त्या पोराला विचारू. ए गडाव जाते का गाडी? गाडी गडाव गडाव जाते ना वर इथनं? पोरग तर म्हणलंय जाते, बघूया. आता रस्त्याच काम चालू आहे. गडावलं हे पिपळाखाली असणार मंदिर भैरवनाथाचं, ग्रामपंचायत वारुगड. किती विरगळ आहेत पाहू शकता, दोन विरगळ आहेत. दीपमळ देवाचं दर्शन घ्या भैरवनाथाचं.
आणि इन्व्हर्टर नाही राहत.
कीर्तिमुख गणेशपट्टी.
त्याला लावून चार्जिंग
इन्व्हर्टर नाही, चार्जिंग डबल आहे.
मग आणि इन्व्हर्टर होता ना, खराब आहे काय?
हे बरेच वर्ष झालं खराब होऊन.
होय.
हे आता बॅटरी सुद्धा नाही.
अच्छा अच्छा.
भैरवनाथाचं मंदिर, हे भवानी मातेचं मंदिर. जगदंब जगदंब. कोकरात येणार. <laughs> काय नाव? नाव काय तुझं? सुरेश. अरे वा, रोज आणतोय बकऱ्या चरायला. बकऱ्या चराय इथंच असते ती. ह्या गडाचा फोटो बकऱ्या सकटच असतो, काय बकरी असते तिची. आजचा दुसरा गड वारुगड लागलाय. वारं सुटलंय. पुढं पवन चिक्क्या, सह्याद्री. इकडं पाऊस पडतोय प्रियांका. तटबंदी बघा, भक्कम स्थितीत तटबंदी. इकडं खाली बुरुज आहे. वारुगडला चढण सोपे आहे, फक्त पाण्यानं दगड झिजलीत. हा वारुगडचा दरवाजा पहिला. इथं दगड येऊन ढासळली, ही काढली तर ही चौतरे वगैरे दिसणार. ही खिट्टे घालायसाठी मुजले आत्ताच्या बांधकामाने व्हायला पाहिजे. ही पारेकऱ्यासनी बसण्यासाठी जागा. किल्लेवालो पुढं पावसात खूप धबधबा धबधबा पडत असणार आहे. हा दिसतो बघा तिकडं सुंदर असा मेंढ्या. तटबंदी केलेली आहे. ही आत्ता केलेली तटबंदी आहे कॉन्क्रीटची, पूर्वीची नव्हे. बघू शकताय तुम्ही, खूप छान. खाली भैरवनाथाचं मंदिर.
पुढं सह्याद्री पाहू शकताय तुम्ही. मस्त असा गडाचा परिसर फार छोटाच आहे. गडावर ध्वज, बुरुज 3-4, एक झाड, एक आड आहे इथं आणि एक मंदिर आहे छोटंसं. मंदिरातच आत्ताच्या मावळ्यांनी मूर्त्या बसवल्यात छत्रपतींच्या, थोरल्या धन्यांची आणि धाकल्या धन्यांची. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जय भवानी जय शिवाजी. पाहू शकताय. हे आड आहे, पाहू शकताय तुम्ही. तिथे एक टाका आहे पाण्याचं, दाखवतो मी लागलीच. झाड होतं चिंचेचं, पाणी किती आहे यात, चांगलं पाणी, छान. पाऊस आलाय, ढग बघा, पवन चिक्क्या, इकडं पाऊस. खाली किल्ला आहे तो आणि हा बालेकिल्ला आहे, पाहू शकताय. खाली वस्ती आहे, खाली किल्ल्यावर गाडी येते. आपण गाडी पार्क केलेली आहे, दाखवतो तुम्हाला. पाहू शकताय. हे साहित्य बांधायसाठी ही कप्पे केली होती, साहित्य वर आणण्यासाठी. आणि हा सगळा किल्लाच आहे खायचा. ही तटबंदी दिसते बघा पुढं, तिकडे एक बुरुज आहे, इकडे खाली ही तटबंदी आहे इकडं. मित्रांनो, हा बालेकिल्ला आहे वारुगडाचा आणि खाली जे दिसतंय ना ते सगळा किल्लाच आहे. आता हा एक बुरुज आहे, दाखवतो. हा एक बुरुज, ही तटबंदी अशीच हा इथे एक पुढं बुरुज आहे आणि मंदिर आहे भैरवनाथाचं. परत ही खाली तटबंदी, तिकडे एक पुढं बुरुज दिसतोय बघा, हा तो, हा, आणि ही तटबंदी.